शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार. राष्ट्रवादी पक्ष कोणाचा याचा फैसला निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या बाजूने दिला. त्यामुळे आता राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्याकडे गेलं आहे. यानंतर आज पुण्यात शरद पवार यांची पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांच्या सोबत बैठक सुरू आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना शरद पवार गटाचे मंगलदास बांदल यांनी दुजोरा दिलेला आहे. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, हो, याबाबत वरिष्ठ नेत्यांशी चर्चा सुरू आहे. या बैठकीत खासदारांसह आमदारही उपस्थित आहेत. मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात शरद पवारांनी पक्षाची पुण्यात महत्त्वाची बैठक बोलावली आहे. शरद पवार लोकसभा मतदारसंघ निहाय बैठका घेत आहेत. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील उपस्थित आहेत. मात्र या बैठकीला जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड गैरहजर असल्याची माहिती समोर येत आहे. पुण्यातील मोदीबागेत शरद पवारांच्या कार्यालयात बैठक सुरू आहे. अशात शरद पवार गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या चर्चांना दुजोरा दिला आहे. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या चर्चांवर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या चर्चावर ते म्हणाले, शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन झाल्यास याचा काहीही एक परिणाम महायुतीवर होणार नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.